महाराष्ट्र मालमत्ता नोंदणी प्रणाली, जिला आपण मार्स पोर्टल म्हणूनही ओळखतो, तिच्या या प्रशिक्षण सत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण MHUID कसा तयार करायचा ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
बरं, पुढे जाण्यापूर्वी आज आपण काय काय शिकणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी MHUID म्हणजे नक्की काय आणि त्याचं महत्त्व काय आहे हे आपण समजून घेऊ. त्यानंतर पोर्टलमध्ये प्रवेश कसा करायचा, नवीन मालमत्तेची नोंदणी कशी करायची आणि हे सगळं आपण एका प्रत्यक्ष उदाहरणासह पाहणार आहोत. आणि हो, शेवटी काही महत्त्वाची साधनं आणि सूचना आहेत ज्या आपल्या दैनंदिन कामात नक्कीच उपयोगी पडतील.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. MHUID ओळख आणि महत्त्व. बघूया नक्की काय आहे हे आणि आपल्या कामासाठी ह्याची गरज का आहे.
तर सोप्या भाषेत सांगायचं तर MHUID म्हणजे काय? हा आहे महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर युनिक ID. आपल्या राज्यातल्या प्रत्येक सार्वजनिक कामाला, मग तो छोटा रस्ता असो, पाण्याची टाकी असो किंवा एखादी शाळा असो, त्याला दिलेला हा एक 16 अक्षरी विशिष्ट कोड आहे. म्हणजे प्रत्येक कामाची ही एक प्रकारे डिजिटल ओळखच आहे. यामुळे कामाची अचूक नोंद राहते आणि कागदपत्रांचा गोंधळ पूर्णपणे टाळता येतो.
आता प्रश्न असा आहे की याचा आपल्याला नेमका फायदा काय? तर सगळ्यात मोठा फायदा आहे पारदर्शकतेचा. कामांमध्ये होणारी दिरंगाई आणि दुहेरीपणा टाळता येतो. प्रत्येक कामासाठी निधी कुठे आणि कसा वापरला जातोय याचा हिशोब अगदी स्पष्ट राहतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्यात नवीन कामांचं नियोजन करण्यासाठी आपल्याकडे अचूक माहिती उपलब्ध असते.
ठीक आहे, MHUIDचं महत्त्व तर आपल्या लक्षात आलंय. आता आपण बघूया की या मार्स पोर्टलमध्ये प्रवेश कसा करायचा आणि डॅशबोर्ड कसा वापरायचा. या पोर्टलवर प्रत्येक वापरकर्त्याची एक निश्चित भूमिका आहे: प्रशासक, जिल्हाधिकारी कार्यालय आणि इतर. पण आपल्यासाठी, म्हणजे ग्रामपंचायत आणि तालुका स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी, आपली भूमिका ही विभागीय वापरकर्ता म्हणजेच डिपार्टमेंटल युजर ही असणार आहे. आपलं मुख्य काम असेल नवीन मालमत्तेची नोंद करणं आणि त्याची माहिती वेळोवेळी अपडेट करणं.
पोर्टलवर लॉग इन करणं अगदी सोपं आहे. फक्त चार पायऱ्या आहेत. वेबसाईटवर जाऊन आपल्या सेवारत आयडीने लॉग इन करायचंय. सुरक्षेसाठी आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो टाकला की झालं.
हे बघा, ही आहे पोर्टलची वेबसाईट. इथे वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात लॉग इन पर्याय दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यावर ही अशी एक छोटी विंडो समोर येईल. इथे आपला जो अधिकृत सेवारत ID आहे तो काळजीपूर्वक टाकायचा आहे.
सेवारत ID टाकताच तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक 6 अंकी OTP म्हणजेच वन टाइम पासवर्ड येईल. हा सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तो OTP इथे दिलेल्या जागेत टाका आणि व्हेरीफाय करा.
आणि हे बघा, लॉग इन यशस्वी झालं की असा डॅशबोर्ड आपल्यासमोर उघडेल. यात आपल्याला नकाशा दिसेल आणि बाजूला इतर पर्याय. मालमत्तेची नोंदणी करण्याचं आपलं सगळं काम इथूनच सुरू होणार आहे.
आता आपण या प्रशिक्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. नवीन मालमत्तेसाठी MHUID कसा तयार करायचा हे आपण आता एका खऱ्या उदाहरणातून, म्हणजे कामेगावमधल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या उदाहरणातून अगदी टप्प्याटप्प्याने शिकणार आहोत.
चला, आपण असं समजूया की ग्रामपंचायत अधिकारी श्री सोकांदे DB हे लॉग इन झाले आहेत. त्यांना धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील कामेगाव गावात जनसुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या एका नवीन सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची नोंदणी करायची आहे. तर ते ही प्रक्रिया कशी पूर्ण करतील ते पाहूया.
आता इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. मालमत्ता दोन प्रकारची असू शकते. एक म्हणजे पॉइंट आणि दुसरी लाईन. पॉइंट म्हणजे काय, तर विहीर, पाण्याची टाकी किंवा शाळा, जी एकाच जागी असते. आणि लाईन म्हणजे रस्ता किंवा पाण्याची पाईपलाईन, जी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पसरलेली असते. आता आपल्या उदाहरणात कामेगावला रस्ता बनवायचा आहे, त्यामुळे साहजिकच आपण लाईन हे मॅपिंग टूल निवडणार आहोत. नकाशावर रस्त्याची सुरुवात आणि शेवट निश्चित करून लाईन काढल्यावर लगेचच हा तपशील भरण्यासाठीचा फॉर्म उघडेल. इथे आता अधिकारी सोकांदे योजनेचं नाव म्हणजे जनसुविधा योजना, कामाचा अंदाजित खर्च आणि कामाचं स्वरूप अशी सर्व माहिती अचूकपणे भरणार आहेत.
सगळा तपशील भरून जनरेट MHUID बटनावर क्लिक करताच हे बघा, MHUID यशस्वीरित्या तयार झाला. कामेगावच्या रस्त्याला आता एक युनिक ID मिळाला आहे. हा फक्त एक नंबर नाहीये, तर या कामाची कायमस्वरूपी ओळख आहे. आता या रस्त्याशी संबंधित कोणतंही काम, मग ते बिल देणं असो किंवा दुरुस्ती करणं असो, ते याच IDवर नोंदवलं जाईल.
बरं, ID तर तयार झाला, पण काम इथेच संपत नाही. आता पाहूया की या तयार झालेल्या MHUIDचा वापर करून विद्यमान मालमत्तेची माहिती कशी अपडेट करायची.
एकदा एखाद्या कामाला MHUID मिळाला की आपण त्यावर मुख्यत्वे तीन गोष्टी करू शकतो. एक, त्या कामाची माहिती अद्ययावत किंवा अपडेट करू शकतो. दुसरं, त्याच कामासाठी दुरुस्तीचं काम दाखवू शकतो किंवा तिसरं, काही अतिरिक्त काम असेल तर त्याचीही नोंद करू शकतो.
आपण आपल्या कामेगावच्या रस्त्याचं उदाहरण पुढे नेऊया. समजा काही वर्षांनी या रस्त्याला दुरुस्तीची गरज पडली, तर अधिकारी सोकांदे काय करतील? ते याच MHUIDवर दुरुस्तीचे काम हा पर्याय निवडतील आणि मग तांत्रिक मंजुरीची तारीख, दुरुस्तीचा खर्च आणि रस्त्याची सध्याची स्थिती काय आहे ही सगळी माहिती इथे भरतील. म्हणजे बघा, एकाच IDमुळे त्या रस्त्याचा संपूर्ण इतिहास एकाच ठिकाणी उपलब्ध राहतो.
मोहीत तयार करण्याव्यतिरिक्त हे पोर्टल आपल्याला काही खूप उपयुक्त नकाशे आणि अहवाल साधनं सुद्धा देतं, जे आपलं रोजचं काम सोपं करतात.
उदाहरणार्थ, हे लांबी मोजमाप किंवा लेंथ मेजरमेंट टूल बघा. याचा वापर करून अधिकारी नकाशावरचा कोणत्याही रस्त्याची किंवा पाईपलाईनची लांबी मोजू शकतात. कामाचा प्रस्ताव बनवताना हे खूप उपयोगी पडतं. त्याचबरोबर हे प्रिंट टूल वापरून आपण नकाशाचा कोणताही भाग प्रिंट करू शकतो, जो आपल्याला बैठकीत किंवा अहवालात वापरता येतो.
चला, आता समारोपाकडे जाऊया. या प्रणालीचा वापर करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, त्या आपण पाहूया. इथे काही महत्त्वाच्या सूचना आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी अचूक आणि खात्रीशीर माहितीच भरा. अंदाजे आकडे टाकू नका. दुसरं, एकाच कामासाठी चुकूनही दुसरा MHUID तयार करू नका. यामुळे मोठा गोंधळ होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट, आपला लॉग इन ID आणि पासवर्ड गोपनीय ठेवा. तो कोणालाही देऊ नका आणि काम झाल्यावर नेहमी लॉग आउट करा. तर या संपूर्ण प्रशिक्षणातून एक गोष्ट आपण लक्षात घेऊया. प्रत्येक MHUID हा केवळ एक क्रमांक नाही, तर तो आपल्या गावाच्या विकासाचा आणि पारदर्शकतेचा एक महत्त्वाचा दुवा आहे. याचा योग्य वापर म्हणजे उत्तम नियोजन, निधीचा योग्य वापर आणि आपल्या गावाच्या प्रगतीकडे टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल.